जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातामध्ये पिस्तूल घेऊन प्रबोधनकार ठाकरे यांच्या कार्यक्रमाला का गेले होते? अशी कोणती घटना घडली होती, कोणता दंगा झाला होता, कोणती दंगल घडली होती की ज्यामुळे डॉक्टर आंबेडकरांना आपल्या हातामध्ये पिस्तूल घेऊन जावे लागले होते? हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेश उत्सव छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सवाला काउंटर करण्यासाठी सुरुवात केली होती. हे तेच बाळ गंगाधर टिळक आहेत ज्यांनी तेली, तंबोली आणि कोणभटांना संसदेत जाऊन नांगर हाकायचे आहे काय असे वादग्रस्त विधान केले होते आणि मागासवर्गीयांच्या राजकीय आरक्षणाला विरोध केला होता. एकदा प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सार्वजनिक गणेश उत्सव सुरू करायचे ठरवले. प्रबोधनकार ठाकरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या कार्यक्रमामध्ये बोलवले. बाबासाहेब आंबेडकर या अस्पृश्य आणि एक अस्पृश्य जातीचा व्यक्ती सार्वजनिक गणेश उत्सवमध्ये येणार हे त्या काळातील सवर्ण लोकांना सहन झाले नाही आणि बाबासाहेब आंबेडकर यांना ठार मारण्याचे, जीव घेण्याच्या धमक्या येऊ लागल्या. त्या काळातील सवर्ण जातीचे जातीवादी लोक म्हणाले, जर डॉक्टर आंबेडकर गणेश उत्सवामध्ये आलेत तर आम्ही त्यांना संपवून टाकू. बाबासाहेब आंबेडकर यांना मारण्यासाठी त्यांचे मारेकरी आंबेडकर यांच्या घरी गेले होते. बाबासाहेब आंबेडकर यांनी हातामध्ये पिस्तूल घेऊन ते गणेश उत्सवामध्ये गेले होते. त्यावेळी ते मुंबई इलाख्याचे आमदार म्हणून त्यांची नेमणूक व्हाईसरॉयने केलेली होते. बाबासाहेब आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे यांच्या कार्यक्रमाला गेले. सुरुवातीपासूनच प्रबोधनकार ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चांगले संबंध होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये प्रबोधनकार ठाकरे यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. इतकेच काय तर चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळी देखील प्रबोधनकार ठाकरे बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबतच होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या कार्यक्रमाला पिस्तूल घेऊन गेले. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवाला काय धोका उत्पन्न होऊ नये म्हणून त्यांच्यासोबत महार समाजातील काही पेहलवान गडी बाबासाहेब आंबेडकर यांच्या संरक्षणाच्या हेतूने गेले होते. मित्रांनो, हा गणेश उत्सव ब्राह्मण लोकांनी सुरुवात केला, परंतु हा गणेश नेमका कोण आहे हे आपल्याला माहीत आहे का? एलिफंट बुद्धांचेच विकृतीकरण करून यांनी गणपती उभा केलेला आहे. गणपती म्हणजे गणराज्यांचे प्रतीक आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध हे शाक्य कुळाचे राजे राजे होते. त्यांचे कुळाचे नाव शाक्य होते आणि त्यांच्या राज्याचे चिन्ह हे हत्ती होते. बुद्ध हे हत्ती वंशातील होते. गणपतीला अष्टविनायक देखील म्हटले जाते. अष्टविनायक म्हणजे अष्टांगिक मार्ग आणि विनायक म्हणजेच विनय. हे सर्वच्या सर्व नावे बौद्ध नावे आहेत आणि यांचीच कॉपी करून यांनी गणपतीची कल्पना उभी केलेली आहे. आपण जर बौद्ध राष्ट्रात गेलात तर तिथे हत्तीच्या आकृतीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळेल. तेथील बौद्ध भिक्षू एलिफेंट बुद्धांची पूजा करतात. महामायाला हत्तीचे स्वप्न आले होते, त्यामुळेच बौद्ध साहित्यामध्ये हत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासोबतच हत्तीची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि ती म्हणजे हत्ती हे मूलनिवासी नागवंशी लोकांचे वाहनच आहे. प्राचीन काळामध्ये भारतातील मूलनिवासी राजे यांचे वाहन म्हणजे हत्ती आणि बैल असायचे. ते हत्तीवरूनच युद्ध करायला जात असत. प्रबोधनकार ठाकरे यांनी सुद्धा भारताचा खरा बौद्ध इतिहास जनतेसमोर आणण्याचे महान कार्य केलेले आहे. त्यांचा देवळाचा धर्म हा ग्रंथ खूपच प्रसिद्ध आहे. या ग्रंथामध्ये त्यांनी सिद्ध केलेले आहे की कशा पद्धतीने प्राचीन बौद्ध विहार, बौद्ध लेण्यांचे विकृतीकरण करून बुद्धांच्या मूर्तींना शेंदूर फासून कशा पद्धतीने देव केले गेले. मित्रांनो, हे आपले बहुजन समाजातील महापुरुष आहेत ज्यांनी या देशातील मूलनिवासी बहुजन समाजाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या अस्पृश्य मूळचे कोण या ग्रंथामध्ये हे दाखवून दिलेले आहे की कशा पद्धतीने अस्पृश्य आणि आदिवासी लोक हे शेवटपर्यंत बौद्ध धर्माशी एकनिष्ठ राहिले आणि चोर बुद्धीने प्रतिक्रांतीवादी लोकांनी यांना गावाबाहेर ढकलून दिले आणि ज्यांनी मनुस्मृतीचे राज्य स्वीकारले त्यांना शूद्र करण्यात आले. प्रतिक्रांतीवादी लोकांनी ज्या देवाच्या संकल्पना उभ्या केल्यात त्या सर्वस्वी बुद्ध आणि बोधिसत्वांचे कॉपी करून बनवलेले आहेत. विष्णू असो, शंकर असो, गणपती असो, हे बुद्ध, अवलोकितेश्वर आणि अन्य बोधिसत्वांना विकृत करून केलेले आहे. स्वतः दुर्गा, काली अशा ज्या देवी यांनी बनवल्या त्या बोधिसत्व टाकिनी, बोधिसत्व मंजुश्री, बोधिसत्व तारादेवी यांना विकृत करून बनवण्यात आलेले आहेत. स्वतः बुद्धांची माता महामायाला लक्ष्मी करण्यात आलेली आहे. आता सुद्धा महाबोधी महाविहार येथे तेथील महंत लोक तथागत बुद्धांच्या मूर्तीला पांडव मूर्ती, बुद्धांच्या आईला अन्नपूर्णा देवी खुले आम प्रचार करत आहेत. भारतातील प्राचीन बुद्धिस्ट आर्किओलॉजिकल साईट याविषयी तेथील गाईड लोक पर्यटकांना चुकीची माहिती देतात.
नालंदा विश्वविद्यापीठामध्ये संस्कृत भाषा शिकवली जात होती. वेद, पुराण, उपनिषद शिकवले जात होते. आर्यभट, यो भट, तो भट असे महान भट नावाचे विद्वान तेथे होऊन गेले. हे सर्वच्या सर्व काल्पनिक आहेत. संस्कृत भाषा नालंदा विश्वविद्यापीठमध्ये शिकवली जात नव्हती. ज्या संस्कृत भाषेविषयी ह्युएनसांग, फाही आणि सिंग यांनी लिहिलेली आहे ती संस्कृत भाषा हायब्रिड संस्कृत, बुद्धिस्ट संस्कृत भाषा आहे, क्लासिकल संस्कृत नव्हे. क्लासिकल संस्कृत देवनागरीमध्ये लिहिली जाते आणि बुद्धांचे जे ग्रंथ, महायान लोकांनी जे ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिलेले आहेत ते धम्मलिपीमध्ये लिहिलेले आहेत. आणि ही संस्कृत भाषा विदेशातील बौद्ध लोकांना धम्म समजण्यास सोपे जावे म्हणून बौद्ध लोकांनी बनवलेली भाषा आहे. ह्याला हायब्रिड संस्कृत भाषा म्हटले जाते. ही क्लासिकल संस्कृत भाषा नाही. ब्राह्मण लोकांनी जी संस्कृत भाषा बनवली ती पाली, प्राकृत आणि बुद्धांच्या संस्कृत भाषेची कॉपी करून बनवलेली आहे. गोष्ट लक्षात ठेवा. नालंदा, तक विक्रमशिला, तक्षशिला अशा असंख्य बौद्ध विद्यापीठामध्ये केवळ आणि केवळ बौद्ध लोक शिक्षण घेत होते, बौद्ध भिक्षू शिक्षण देत होते आणि बौद्ध धम्माची शिकवण या विद्यापीठामध्ये दिली जात होती. जर ब्राह्मण लोकांचा या विहारांशी, या महाविहारांशी, या विद्यापीठांशी जर संबंध असता तर याविषयी त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये माहिती दिली असती. हे ग्रंथ, हे विद्यापीठ जेव्हा विदेशातील लोकांनी पेटवून टाकलेत तेव्हा याच्या विरोधात त्यांच्या राजाने आवाज का उठवला नाही? या ब्राह्मणवादी लोकांनी आवाज का उठवला नाही? मित्रांनो, भारतातील बौद्धांचा इतिहास संपवण्याचे षडयंत्र आजही चालू आहे. आजही सर्रासपणे बुद्धिस्ट आर्किओलॉजिकल साईटची चुकीची माहिती हे गाईड लोक पर्यटकांना देत असतात. यांच्यापासून आपण सावध राहणे गरजेचे आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.